कन्हान शहरातील रामनगर तिवाडे लेआउट येथील रहिवासी राजेंद्र हटवार हे बाहेर गावी गेले असल्याची संधी साधून चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून घरातील आत अलमारीतील सोन्याची अंगठी व नथ असा एकूण अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजेंद्र हटवार हे आपल्या पत्नी व दोन मुलासह सोमवारला संध्याकाळी गडचिरोली येथे वडील मरण पावल्यानं जेवणाच्या कार्यक्रमात नातेवाईकांकडे स्वतःच्या कारनं गेले होते. तेथून मंगळवारला रात्री अकरा वाजता घरी परत आले असता त्यांना घरातील लाईट चालू दिसला. खिडकी थोडीशी उघडलेली दिसली व काही सामान वाकलेले दिसले. राजेंद्र हटवार समोरून गेले असता दरवाजाचे कुलूप तुटलेले असून आतील कडी लावलेली असल्याचं मागून घरात प्रवेश करून पाहणी केली असता रूममधील पूर्ण सामान अत्यवस्थ फेकलेले होते. अलमारीचे कुलूप तुटलेले अवस्थेत दिसून आल्यानं पाहणी केली असता अलमारीमध्ये ठेवून सोन्याचे दागिने, अंगठी व नथ असा एकूण अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेले असल्याचं दिसून आल्यानं पोलिसांनी राजेंद्र हटवार यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये कन्हान पोलीस करीत असून आरोपींचा शोध घेत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.